आंबेडकर आंबेडकर तुम्ही असं सतत काय बोलतात, हे एक आंबेडकर म्हणण्याचे फॅशन झालेले आहे. असा आंबेडकरांविषयी गरळ उठलेली होती त्या सभागृहाने. त्याला उत्तर म्हणून मा मी माझी कविता सादर करतोय आणि माझ्या कवितेसाठी इथं बसलेल्या तमाम रसिक प्रेक्षकांनी जर साथ दिली तर अतिउत्तम राहील. वाटलं तर मी माईकची व्यवस्था करतो आपल्याकडे. आपण फक्त आंबेडकर हा शब्द उच्चारून प्रस्थापितांच्या कानाखाली आवाज काढायचा, आंबेडकर एवढ्याच नावाचा. मी पुढं कविता वाचत जातो, आम्ही आपण आंबेडकर एवढा शब्द उच्चारावा. सांग कुठे वजा करू मी
आंबेडकर.
आंबेडकर.
सांग कुठे वजा करू मी
आंबेडकर. आंबेडकर.
खातो तो घास,
आंबेडकर.
घेतो तो श्वास, पाळण्याची दोरी आईच्या अंगाई गीत रमाईचं नेकलेस सांग कुठे वजा करू मी असा आवाज जर दिला तर आंबेडकर म्हणून तर
आंबेडकर. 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 वा वा वा.
बहिणीचा पाठीराखा स्वयंपाकघरातील आरास हरिणाची करुणा बापाचा मजबूत खांदा सांग कुठे वजा करू मी विषमतेला बसलेली पाच मशालीची धग मनगटाची रग गफावरील थाप क्रांतीचे गीत
आंबेडकर. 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 आंबेडकर.
वाघाची डरकाळी सांग कुठे वजा करू मी
आंबेडकर. आंबेडकर.
क्रांतीची ललकार विधानचा कडकडा गरुडाची भराडी एकतेची वज्रमूठ मनूची कबर सांग कुठे वजा करू मी छातीचा कोट पाठीची ढाल येवल्याची गर्जना महाडचं संघर्ष गोलमेज परिषदेचा योद्धा
आंबेडकर. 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 आंबेडकर.
रिझर्व्ह बँकेचा पाय
आंबेडकर.
नदीचे अधुरे मिलन सांग कुठे वजा करू मी केम्ब्रिज युनिव्हर्सिटीचा डायमंड ज्ञानाचे प्रतीक वाऱ्याची झुळूक समतेचे गीत दिव्याची वात सांग कुठे वजा करू मी मुक्त आकाशाचे स्वातंत्र्य गवताच्या पात्यावरील दौबिंदू देशाचा मुकुटमणी अखंडतेचा शिल्पकार सांग कुठे वजा करू मी दबलेल्यांचा आवाज वाडेचा वाडे तांड्यावरील हुंकार नागभूमीचा निनाद
आंबेडकर. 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 आंबेडकर.
मायेची झोळी भुकेलेल्यांची शिदोरी चातकांची तहान सांग कुठे वजा करू मी झोपडीतील दिवा सहा डिसेंबरचा टाहो माझ्या हृदयाचं स्पंदन माझं अस्तित्व माझं जगणं माझं मरणं माझा बाप माझ्या बापाचा बाप जग बदलणारा बाप सांग कुठे वजा करू मी
आंबेडकर, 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 आंबेडकर,
साड्यावरील मूठ माझी पेरणी वामनदादाची गोडवाणी जात्यावरची ओवी माझी लेखणी माझेही गीत सांग कुठे वजा करू मी सांग कुठे वजा करू मी
आंबेडकर, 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 आंबेडकर.
धन्यवाद.
जोरात टाळ्या जरा. क्या बात है, बहुत अच्छे. लय भारी नवा प्रयोग करा. इकडे या, इकडे या जरा गळा भेट घेतल्याशिवाय. अतिशय सुंदर प्रयोग. समूहानं कविता इतकी सुंदर सादर करता येऊ शकते आणि ते हातागळे भाऊंनी सादर केली. जरा एकदा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी. बहुत अच्छे.
या सुंदर अशा कवी संमेलनाच्या या सुंदर अशा कवी संमेलनाच्या संमेलनामध्ये उपस्थित मान्यवर कवितेने कवीने आपल्या कविता ठेवलेल्या आहेत, परंतु.
This संमेलन is very happy.